श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचा चांगला काळ येणार असतो तेव्हा निसर्ग आणि पशुपक्ष्यांद्वारे त्याला अनेक शुभ आणि अशुभ संकेत मिळत असतात. त्यामुळे व्यक्तीला समजते की त्याचा येणारा भविष्यकाळ कसा असेल आणि त्याच्यासोबत कोणत्या घटना घडणार आहेत. कारण प्राण्यांना आपल्यापेक्षा जास्त या गोष्टींची चाहूल अगोदरच लागत असते. त्यामुळे प्राणी असे संकेत आपल्याला देत असतात जे आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, जरी कोणीही भविष्य पाहू शकत नसला तरी आपले ऋषीमुनी खूप ज्ञानी होते. त्यांनी प्राचीन वेदांमध्ये अशा काही संकेतांविषयी सांगितलेले आहे ज्यामुळे व्यक्ती आपले भविष्य ओळखू शकतो आणि अचूक माहिती मिळवू शकतो. हे सर्व संकेत निसर्गाच्या माध्यमातून आधीच आपल्याला मिळतात, परंतु आपण या संकेतांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. गीतेतील एका प्रसंगानुसार भगवान श्रीकृष्ण यांनी नारद मुनींना सांगितले होते, निसर्ग राजा जेव्हा एखाद्या व्यक्तीचा चांगला काळ येणार असतो तेव्हा त्याला नेहमी निसर्ग कीटक आणि प्राण्यांच्या माध्यमातून त्याला संकेत देतो. त्यामुळे त्या व्यक्तीला समजते की त्याचा चांगला काळ येत आहे आणि त्याचे भाग्यही उजळणार आहे. मित्रांनो, म्हणून प्रत्येक व्यक्तीला या संकेताबद्दल व येणाऱ्या चांगल्या काळाबद्दल बघता येऊ शकते. हे संकेत तुम्हाला वेगवेगळ्या प्राणी आणि जंतू निसर्गातून मिळत असतात, पण त्यापैकी एक असा प्राणी आहे ज्याला आपण सर्वजण अगदी चांगल्या प्रकारे ओळखतो, जो आपल्या आसपास सहजपणे दिसतो. तो प्राणी म्हणजे कुत्रा. मित्रांनो, कुत्र्याला भैरव बाबांचे प्रतीक मानले जाते, खंडोबाचे रूप मानले जाते. तर तुम्ही कुत्र्याकडे लक्षपूर्वक पाहिले तर त्याच्या वागणुकीतून तुम्हाला असे अनेक शुभ आणि अशुभ संकेत मिळू शकतात. यामुळे समजते की भविष्यात तुम्हाला श्रीमंती मिळणार आहे की एखाद्या दुर्घटनेचा सामना करावा लागणार आहे. जर तुम्ही हे संकेत वेळेवर ओळखले तर तुम्ही येणाऱ्या आपत्ती देखील टाळू शकता. चला कुत्र्याद्वारे मिळणाऱ्या काही खास संकेतांविषयी जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्या नेहमी पाठीशी राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. जर कुत्रा तुम्हाला पाहून शेपूट हलवायला लागला तर हा एक शुभ संकेत आहे. मित्रांनो, येथे आपल्या घरातील पाळीव कुत्र्याविषयी बोलत नाही, तर अशा कुत्र्याविषयी बोलत आहे जो कुत्रा तुमच्या ओळखीचा नाही, गल्लीतला किंवा बाहेरचा आहे. जर तो कुत्रा तुम्हाला पाहून अचानक त्याची शेपूट हलवायला लागला तर समजून घ्या की हा एक अत्यंत शुभ संकेत आहे. असे मानले जाते की जर एखादा कुत्रा तुम्हाला पाहून शेपूट हलवत असेल, तुमच्याकडे यायला लागला असेल तर तुम्ही ज्या कामासाठी जात आहात त्या कामात यश प्राप्त करणार आहात. याशिवाय बाबा भैरव, राहू, केतू हे ग्रह सहसा अशुभ मानले जातात. त्यांचा दुष्परिणाम तुमच्यापासून दूर होणार आहे असा संकेत आहे. कुत्र्याला शनिदेवांचे आशीर्वाद लाभलेले असतात.
त्यामुळे जर शनीची साडेसाती सुरू असेल, तुमच्या जीवनातून ती साडेसाती दूर होईल. हे सर्व संकेत दर्शवतात तुमचा चांगला काळ लवकरच सुरू होणार आहे. मित्रांनो, जर असे काही तुमच्यासोबत होत असेल तर आनंदी व्हा, कारण तुमचे नशीब बदलणार आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडत असाल, तुम्हाला पाहून एखादा कुत्रा उजव्या बाजूने तोंडात एखादी शाकाहारी वस्तू घेऊन जात असेल तर हा अत्यंत शुभ संकेत असतो. तर समजून घ्या की हा संकेत तुमच्या प्रवासाच्या मंगलमयतेचा संकेत आहे. संकेत हा सूचित करतो की तुम्ही ज्या कामासाठी जात आहात त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. इतकेच नाही की ही शुभ घटना हेही दर्शवते की तुमच्या घरामध्ये धनाचं आगमन लवकरच होणार आहे. जर असे काही घडत असेल तर या गोष्टींना हलक्यात घेऊ नका, कारण तुम्ही कुठे कामासाठी बाहेर जात आहात आणि जर कुत्रा फक्त तुमच्यावरच भुंकत असेल तर तो एक महत्त्वाचा संकेत आहे. याचा अर्थ असा होतो की कुत्रा तुम्हाला सावध करत आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तर ते जाणे चांगले राहील किंवा नाही, किंवा काही वेळासाठी थांबावे. कुत्र्याच्या भुंकण्याचा अर्थ असा होऊ शकतो की जवळच्या काळात तुमच्यासोबत एखादी अनपेक्षित घटना घडू शकते. जर तुम्ही पाहिले की कुत्रा तुमच्याकडे धावत येत आहे तर याकडे दुर्लक्ष करू नका. अशा वेळी थोडा वेळ तिथेच थांबले पाहिजे आणि तुमचे काम यशस्वी होण्यास मदत होईल. कुत्रा तुमच्याविषयी केवळ इशारा देण्याचे काम करत नाही, तो तुम्हाला सावध राहण्यासाठी आणि संभाव्य संकटापासून वाचवण्यासाठी प्रेरित करतो. त्यामुळे मित्रांनो, कुत्र्याच्या या कृतीकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या आयुष्यासाठी हे खूप महत्त्वाचे असू शकते. कुत्र्याला खंडोबा देखील म्हटलं जातं आणि दत्ताबरोबर सुद्धा कुत्रा असतो. त्यामुळे कुत्रा हे दैवत आहे. जर घरी कुत्रा येत असेल त्याची सेवा करणे अत्यंत शुभ गोष्ट आहे. कुत्रा हा अत्यंत इमानदार प्राणी आहे. तो प्रत्येक वेळी प्रत्येक संकटातून आपल्या मालकाचे रक्षण करत असतो. कुत्रा तुम्हाला पाहून पळून जाणे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पडता किंवा तुमच्या आजूबाजूला एखाद्या कुत्र्याला पाहता आणि तो कोणत्याही कारणाशिवाय, म्हणजे तुम्ही घाबरवले नाही किंवा हकलले नाही तरी देखील पळून जात असेल तर एक गंभीर संकेत आहे. यावेळी असे मानले जाते की हा शुभ संकेत नाही. याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्यावर कोणीतरी जादूटोणा केला आहे किंवा तुमच्यावर एखाद्या वाईट शक्तीचा प्रभाव आहे. मित्रांनो, कुत्रे त्यांच्या विशेष इंद्रियांमुळे चांगल्या आणि वाईट शक्ती ओळखू शकतात. त्यांची ही क्षमता त्यांना कोणत्याही परिस्थितीचा पूर्वानुमान सांगण्यास सक्षम बनवते. जर एखादा कुत्रा तुम्हाला पाहून पळतो तर हे देखील शक्य आहे की तुमच्या आसपास नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्तींचा प्रभाव जास्त आहे. अशा परिस्थितीत तुम्ही लगेच सावधगिरी बाळगली पाहिजे. जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्हाला एखाद्या मंदिरात, विशेषतः हनुमान किंवा भैरव बाबांच्या मंदिरात जावे आणि तिथे एखादा दिवा प्रज्वलित करावा. देवाला प्रार्थना करा की तुम्हाला त्यांनी त्या सर्व समस्यामधून बाहेर काढावे. जर कोणी तुमच्या विरुद्ध जादूटोणा केला असेल किंवा करणीबाधा केली असेल तर तो संपुष्टात येईल. त्याचप्रमाणे कोणतीही वाईट शक्ती तुमच्या आसपास सुद्धा दूर होईल आणि अशा प्रकारे तुम्ही तुमची सुरक्षा सुनिश्चित करू शकता आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणू शकता. मित्रांनो, जर तुमच्यासोबत असे काही घडत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. हा संकेत तुम्हाला सतर्क करण्यासाठी आहे. कुत्र्यांचे रात्री रडणे किंवा दिवसा तुमच्या घराच्या आसपास रडणे. मित्रांनो, जर असा एखादा कुत्रा किंवा तुमच्या घराच्या आसपास किंवा अनेक कुत्रे एकत्र येऊन समूहात रडायला लागले तर हा नक्कीच शुभ संकेत नाही. कुत्र्यांकडे सहावी इंद्रिय शक्ती असते आणि अलौकिक शक्ती पाहू शकतात. जर एखादा कुत्रा तुमच्या घराजवळ येऊन रडत असेल किंवा समूहात रडण्याचा आवाज येत असेल तर याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्या घरात काही अनिष्ट घटना लवकर घडणार आहे. हा संकेत आजारपण किंवा एखाद्या विपरीत घटनेकडे निर्देश करतो. विशेषतः जर कुत्रा डोकं वर करून रडत असेल तर तो अत्यंत अशुभ मानला जातो. तसेच जर डोके खाली करून रडत असेल तर त्याला तिथून लगेच हाकलून द्या. परंतु लक्षात ठेवा की कुत्र्याला मारू नका. तुम्ही त्याला ओढून किंवा घाबरवून हाकलू शकता, कारण कुत्र्याला मारणे पाप मानले जाते. मित्रांनो, हा संकेत आपल्याला सावध राहण्याचा संदेश देतो, त्यामुळे हलक्यात घेऊ नका. रात्रीच्या वेळी कधीही कुत्रा दारात आला तर त्याला भाकरी, चपाती यथाशक्ती तुम्हाला जे वाटेल ते नक्की द्या. दारात आलेल्या कुत्र्याला मोकळ्या किंवा रिकाम्या हाती परत पाठवू नका. यामुळे तुम्हाला अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होईल. खरकट्या आणि खराब हाताने कुत्र्याला भाकरी कधीही टाकू नये. डाव्या हाताने सुद्धा कुत्र्याला भाकरी कधीच टाकू नये. हात धुवून स्वच्छ उजव्या हाताने कुत्र्याला भाकरी टाकावे. कधी कधी पाहायला मिळतं की रागारागात जर कुत्र्याला भाकरी दिली तर तो कुत्रा भाकरी सुद्धा खात नाही, कारण तो कुत्रा राग समजतो. तो कुत्रा भाकरी खात नाही, नाराज होऊन तसाच परत निघून जातो. म्हणून कुत्र्याला भाकरी टाकताना आदरपूर्वक प्रेमाने द्या. जर एखादे लहान मूल जेवण करत नसेल, तुम्ही असे जेवण उतरवून शनिवारच्या दिवशी काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. ते लहान मूल जेवण करू लागते. कुत्रा तुम्हाला पाहून खेळू लागतो. मित्रांनो, जर तुम्ही कुठे जात असाल, घरातून बाहेर पडत असाल किंवा बाहेर उभा असाल आणि अचानक एखादा भटका कुत्रा जो तुमच्या गल्लीत किंवा आजूबाजूला राहतो पण तुमचा पाळीव कुत्रा नाही, तुम्हाला पाहून खेळायला लागतो, जसे तुमच्या आजूबाजूला धावू लागतो, झेपा मारतो, तेव्हा तुम्हाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो, तर तो अत्यंत शुभ संकेत मानला जातो. त्यावेळी असे म्हटले जाते की हा संकेत भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाचे प्रतीक आहे. भगवान भैरवांच्या कृपेने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहेत. कुत्र्याचे असे वर्तन असे दर्शवते की तुमचे वाईट दिवस आता संपणार आहेत, तुम्हाला चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. हे देखील शक्य आहे की हा संकेत एखाद्या पवित्र सकारात्मक शक्तीचा, जसे की देवी देवतांच्या आशीर्वादाचा आहे. ह्यावेळी तुमची बिघडलेली कामे सुधारू लागतील, तुमचे नशीब चमकेल, तुमच्या जीवनात तुम्ही नवीन उंची गाठाल. असा संकेत मिळाल्यावर तुम्ही भटक्या कुत्र्यांना रोटी नक्की खायला घालावी. तुमच्यासाठी ते खूप शुभ ठरेल आणि येणाऱ्या काळात ते तुम्हाला सकारात्मक बनवेल. मित्रांनो, जेव्हा कुत्रा असे संकेत देतो तेव्हा त्याचा अर्थ असा की धनलाभ आणि समृद्धी तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका. या शुभ संकेतांचे स्वागत करा. मित्रांनो, जर तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळत राहतील. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. जर अजूनही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहिले नसेल तर ते आत्ताच टाईप करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.